नमस्कार, मी भाऊ तोरसेकर, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, रविवारी अचानक मुरली देवरा या मुंबईचे माजी महापौर यांचे चिरंजीव मिलिंद देवरा, ते सुद्धा आपल्या वडिलांप्रमाणे केंद्रामध्ये मंत्री होते, लोकसभेचे खासदारसुद्धा होते, जे दक्षिण मुंबई या लोकसभा मतदारसंघात 2014मध्ये पराभूत झाले. त्याच्या आधी ते दोनदा त्या मतदारसंघातून लोकसभेवर निवडून गेले होते आणि दोन पिढ्यांची जी काँग्रेसची संगत होती ती सोडून मिलिंद देवरा अचानक रविवारी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेना पक्षात दाखल झाले. या संदर्भात एक जुनी आठवण सांगण्यासारखी आहे. मला वाटतं 1977 साली जनता पक्षाचं राज्य देशात आलं होतं. त्यावेळेला मुरली देवरा हे पहिल्यांदा मुंबईचे महापौर झाले होते आणि शिवसेनेच्या पाठिंब्यामुळे ते होऊ शकले. शिवसेना आणि काँग्रेस महापालिकेमध्ये एकत्र आले, त्याच्या बळावर मुरली देवरा हे मुंबईचे महापौर होऊ शकले आणि एका अमराठी माणसाला शिवसेनेने पाठिंबा दिला म्हणून शिवसेनेवर सडकून टीका झालेली होती त्यावेळेला. कारण शिवसेना किंवा बाळासाहेब हे जनता पक्षाच्या विरोधात दंड थोपटून उभे राहिले होते आणीबाणी उठल्यानंतर आणि जनता लाट आणि जनता पक्ष झाल्यानंतर, पण तो भाग वेगळा आहे. ते मुरली देवरा आणि त्यांचे चिरंजीव मिलिंद देवरा यांचा शिवसेनेचा हा असा विचित्र संबंध आहे. असो, आत्ताची गंमत अशी आहे की मुरली देवरांनी आपली जागा 2009मध्ये का 2004मध्ये मला वाटते, नाही 2009मध्ये यांना दिली असं ते झालं होतं आणि त्यामध्ये ते दोनदा खासदार झाले. मला आता नेमकं नाही आठवत, पण त्याच जागेवर जेव्हा 14 आणि 19मध्ये मोदी लाटेचा फायदा घेऊन अरविंद सावंत निवडून आले शिवसेनेचे, ते उद्धव ठाकरे यांच्या करिश्म्यामुळे निवडून आले नव्हते, तर मोदी लाटेमुळे निवडून आले होते. दक्षिण मुंबईमध्ये लोकसभेच्या निवडणुकीत शिवसेनेला कधीही स्वबळावर यश मिळवता आलेलं नाही. ती जागा युतीच्या काळामध्ये कायम भाजपकडे राहिली होती, पण 2009मध्ये मतदारसंघाची जी फेररचना झाली त्या फेररचनेमध्ये दक्षिण मध्य मुंबईतला गिरणगाव, भायखळ्याचा वगैरे भाग हा दक्षिणेला जोडला गेल्यानंतर जो नवा मतदारसंघ तयार झाला त्यामध्ये 2009 साली मोहन रावले हे मध्य मुंबई दक्षिण या मतदारसंघातले शिवसेनेचे खासदार उभे राहिले होते, पण ते पराभूत झाले आणि त्यांच्या विरोधात मिलिंद देवरा यशस्वी झाले. याचं कारण महाराष्ट्र नवनिर्माण सेना होती. राज ठाकरे यांनी शिवसेनेतून बाहेर पडून जो नवा पक्ष स्थापन केला, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, त्या पक्षातर्फे बाळा नांदगावकर यांनी 2009ची निवडणूक लढवलेली होती आणि त्यांनी जवळजवळ 1.5 लाखापेक्षा अधिक मतं मिळवली. त्यामुळे रावले यांचा म्हणजे शिवसेना उमेदवाराचा पराभव झाला आणि मिलिंद देवरा तिथून लोकसभेवर निवडून गेले. मुद्दा असा आहे की उद्धव ठाकरे यांच्या नावावर त्यांना सहानुभूती म्हणून दक्षिण मुंबई कधीही जिंकता आली नसती, ती अरविंद सावंत 2014मध्ये जिंकू शकले, कारण 2014मध्ये मोदी नावाची लाट आलेली होती. आणि 2009मध्ये फक्त दक्षिण मुंबई नाही, मुंबई आणि ठाणे जिल्हा मिळून ज्या 10 जागा होतात, मुंबईतल्या 6 आणि ठाणे जिल्ह्यातल्या 4, या 10 जागांपैकी फक्त कल्याणची जागा आनंद परांजपे हा शिवसेनेचा उमेदवार जिंकू शकला. बाकी ठाणे आणि मुंबई 9 जागा शिवसेना भाजप युतीने गमावल्या, त्यामध्ये शिवसेनेच्याही सगळ्या जागा गेलेल्या होत्या. सांगायचा मुद्दा असा की उद्धव ठाकरे यांच्याविषयी जी कमालीची सहानुभूती आहे तर ती 2009मध्ये का नव्हती? बाळासाहेब ठाकरे हे हयात होते 2009मध्ये, प्रचारात सुद्धा काही अंशी भाग घेत होते, पण तरीही दक्षिण मुंबई किंवा आणखीन कुठल्या मुंबईत शिवसेनेला एकही खासदार भाजपसोबत असूनही जिंकता आला नव्हता. ते 2014मध्ये शक्य झालं, कारण 2014मध्ये मोदींची लाट होती आणि त्याचा फायदा घेत अरविंद सावंत लोकसभेत जाऊन पोहोचले. 2019मध्ये परत शिवसेना भाजप युती होती म्हणूनच अरविंद सावंत जिंकू शकले. राहुल शेवाळे असोत किंवा गजानन कीर्तिकर असोत, हे सुद्धा 2014 आणि 2019मध्ये जिंकू शकले. याचं कारण मोदींचा चेहरा आणि मोदी लाट हेच होतं. उद्धव ठाकरे यांच्या नावावर एक आमदारसुद्धा मुंबईत निवडून येऊ शकत नाही. येऊ शकत असता तर 2009 लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांनी चमत्कार दाखवायला पाहिजे होता, जेव्हा बाळासाहेब सुद्धा हयात होते, पण मोदी लाट नव्हती.
ते राज ठाकरे यांनी 2009च्या विधानसभा निवडणुकीत 6 आमदार मुंबईतून निवडून आणले होते. त्यांच्या खालोखाल भाजपचे 5 आमदार होते आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला, अखंड शिवसेनेला 2009मध्ये फक्त 4 आमदार निवडून आणता आले होते. पण 4पेक्षा 3च म्हटले पाहिजेत, कारण जो चौथा कलानगरचा आमदार होता, वांद्रा पूर्वेचा आमदार होता, तो प्रकाश बाळा सावंत यांचा व्यक्तिगत करिश्मा होता, तो ठाकरे करिश्मा नव्हता. 95चा अपवाद दंगलीनंतरचा वगळला तर बांद्रा पूर्व जागा शिवसेनेला कधीही जिंकता आलेली नव्हती, जी 2009मध्ये राज ठाकरेंची लाट आली मुंबईत, त्यामध्ये वांद्रा पूर्व प्रकाश बाळा सावंत जिंकला होता आणि गोरेगावमध्ये सुभाष देसाईसुद्धा हरले होते. असं सांगायचा मुद्दा असा की ज्या दक्षिण मुंबईवर आमचाच दावा आहे असं आजसुद्धा अरविंद सावंत आणि संजय राऊत किंवा उद्धव ठाकरे सांगतात, ती दक्षिण मुंबईतली जागा शिवसेनेची कधीही नव्हती, ती मोदी लाटेमुळे शिवसेनेला मिळाली. <clears throat> आता तीच जागा ज्या वेळेला नवी महाविकास आघाडी बनली आहे तेव्हा काँग्रेसला मिळणार नाही म्हणजे आपल्याला मिळणार नाही हे मिलिंद देवरांना कळलं, तेव्हा त्यांना काँग्रेस सोडण्याशिवाय पर्याय उरला नाही. ज्यावेळेला 23 जागा आम्ही लढवणार, मुंबईतली दक्षिण मुंबई अमुक तमुक मुंबई आमची, असे दावे संजय राऊत करत होते, तेव्हा संजय निरुपम हे सामनाचे, हिंदी सामनाचे माजी संपादक आणि आजचे काँग्रेसचे नेते संजय निरुपम काय म्हणाले, शिवसेना स्वबळावर मुंबईत महाराष्ट्रात एकही जागा आज जिंकू शकत नाही. काँग्रेसही अडचणीत आहे पण शिवसेनाही अडचणीत आहे. त्यामुळे निवडणूक लढवताना तीनही पक्षांना, राष्ट्रवादी, शिवसेना आणि काँग्रेस यांना एकत्र लढावं लागेल. त्यामुळे दक्षिण मुंबईवर किंवा उत्तर मुंबई वगैरे काय असेल त्याच्यावर संजय राऊत यांनी दावे सांगण्याचं काही कारण नाही. आणि ते संजय निरुपम बोलल्यानंतर मिलिंद देवरासुद्धा मीडियासमोर आले होते आणि त्यांनीही दावा केला होता की कुठलंही जागा वाटप झालं नसताना उबाठा शिवसेनेकडून असले दावे केले जात असतील तर त्यामध्ये तथ्य नाही. काँग्रेसने दक्षिण मुंबईवरचा आपला दावा सोडलेला नाही असं मिलिंद देवरा म्हणाले होते.
पण तेच मिलिंद देवरा आता म्हणजे 14 नोव्हेंबरला, 14 जानेवारीला उठून शिवसेनेमध्ये दाखल झाले असतील आणि काँग्रेसला रामराम करत असतील तर त्याचं कारण शोधणं आवश्यक आहे. आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी मिलिंद देवरा एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत आले. याचा अर्थ एक सरळ गोष्ट आहे की शिंदे यांच्या नेतृत्वाखालची जी अधिकृत शिवसेना आहे, ज्यांना भाजपचा पाठिंबा आहे, ती शिवसेना दक्षिण मुंबईची जागा लढवणार, हाच एकनाथ शिंदे यांनी दिलेला सिग्नल आहे. पण त्यातच दुसरा एक सिग्नल दडलेला आहे, तो पण सांगितला पाहिजे. तो दुसरा सिग्नल असा आहे की महाविकास आघाडी म्हणून जे काय दोन दुबळे पक्ष आणि एक अखंड काँग्रेस पक्ष यांची महाविकास आघाडी आहे, त्या आघाडीमध्ये मुंबईचं जागा वाटप झालं आहे आणि त्यामध्ये दक्षिण मुंबई ही शिवसेनेला म्हणजे अरविंद सावंत यांना सोडण्यात आली आहे. याची कबुलीच मिलिंद देवरा यांनी पक्षांतर करून दिलेली आहे. जर जागा वाटप झालं नसतं तर ती जागा काँग्रेस आपल्याकडे घेईल आणि मिलिंद देवरा यांना उमेदवार करील, ही आशा आत्तापर्यंत मिलिंद देवरा यांना होती, म्हणूनच ते तिकडे थांबलेले होते. पण ज्या अर्थी अचानक त्यांनी तडकाफडकी हा निर्णय घेतला आणि मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड यांच्याकडे आपण काँग्रेस सोडत असल्याचा राजीनामा पत्र पाठवून दिलं शनिवारी आणि रविवारी तेच मिलिंद देवरा उठले आणि सिद्धिविनायकाचं दर्शन घेऊन एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी पोहोचले. त्यांनी आपण शिवसेनेत प्रवेश करत असल्याची घोषणा केली. 55 वर्षाचं काँग्रेस पक्षाशी असलेलं नातं सोडतोय असं जाहीर केलं. तेव्हा मिलिंद देवरांनी आणखीन एक न बोलता जाहीर करून टाकलं, घोषणा केली की दक्षिण मुंबईची जागा जी काही महाविकास आघाडी शिल्लक आहे त्यामध्ये शिवसेना उबाठा पक्षाला काँग्रेसने सोडलेली आहे. कारण काँग्रेसकडे सुद्धा दक्षिण मुंबईमध्ये मिलिंद देवरा यांच्यापेक्षा कुठलाही तगडा उमेदवार नव्हता.
आणि तोच उमेदवार जो आधीच्या दोन निवडणुकीत काँग्रेसची उमेदवारीकडून पराभूत झाला आहे तरीही इच्छुक होता, तो जर एकनाथ शिंदे यांच्या अधिकृत शिवसेनेत जात असेल आणि काँग्रेस पक्षाला रामराम ठोकत असेल तर एक गोष्ट स्पष्ट होते की महाविकास आघाडीतर्फे अरविंद सावंत यांची जागा आघाडीने शिवसेना उबाठासाठी सोडलेली आहे. मिलिंद देवरा यांनी असं कुठेही म्हटलेलं नाही, जाहीरपणे म्हटलेलं नाही, पण त्यांच्या कृतीतून ही गोष्ट स्पष्ट होते की दक्षिण मुंबई ही काँग्रेसने शिवसेनेला आंदण देऊन टाकलेली आहे. आणि ज्या अर्थी मिलिंद देवरा इतका ड्रास्टिक निर्णय घेऊन आपल्या पित्यापासून चांगला चालत आलेला काँग्रेसचा वारसा सोडतात, तेव्हा एक गोष्ट साफ होऊन जाते की निदान मुंबई आणि ठाणे किंवा मुंबईचा परिसर या भागात महाविकास आघाडीतलं जागा वाटप झालेलं आहे. अरविंद सावंत यांना उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीने दक्षिण मुंबईची जागा देऊ केलेली आहे आणि म्हणूनच ती जागा काँग्रेस पक्षातर्फे आपल्याला नाकारलेली आहे असं समजूनच मिलिंद देवरा यांनी काँग्रेस पक्ष सोडलेला आहे. हे समजून घ्यावं लागतं मित्रांनो. मिलिंद देवरा यांनी आपल्याला तिकीट नाकारलं, काँग्रेस पक्षाने जागा सोडली असं कुठेही म्हटलेलं नाही, पण त्यांची कृतीच बोलकी आहे की काँग्रेस पक्षाने या जागेवरचा आपला दावा सोडला असेल तर आपल्याला परत दक्षिण मुंबई काँग्रेसतर्फे लढवता येणार नाही, तर मग काँग्रेस सोडायची आणि जो पक्ष आपल्याला तिकीट देऊ शकतो त्याच्याकडे जायचं. आता जायचं तर ती जागा भाजपने सुद्धा शिवसेनेला गेल्या 2-3 निवडणुका सोडलेली असेल तर आत्ता पण ती जागा महायुतीमध्ये शिंदेंच्या किंवा शिवसेनेच्या वाट्याला येणार, तर आपल्याला शिंदे यांच्या पक्षात जायला पाहिजे. हा विचार करूनच मिलिंद देवरा हे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत सहभागी झालेले आहेत. पण मिलिंद देवरा यांना शिवसेनेत आणण्यासाठी खास शिंदे यांनी प्रयत्न केले का, शिवसेनेतर्फे काही प्रयत्न केले होते का? मला तसं बिलकुल वाटत नाही, मला तसं बिलकुल वाटत नाही. मिलिंद देवरा हे भाजपत जाण्याचा प्रयास करत होते आणि माझ्या माहितीप्रमाणे माझ्या माहितीप्रमाणे मुकेश अंबानी हे मिलिंद देवरा यांचे एक प्रकारे पालक म्हणून सुद्धा काम करतात आणि त्यामुळे मिलिंद देवरा यांना उमेदवारी मिळावी यासाठी अंबानी प्रयत्नशील असतात. आणि मग अंबानी, मुकेश अंबानी यांच्याशी सलोख्याचे संबंध ठेवायचे असेल तर मिलिंद देवरा यांच्यासारखा मध्यस्थ एकनाथ शिंदे यांच्यासाठी सुद्धा आवश्यक असतो, यांच्यासाठी सुद्धा आवश्यक असतो. तर अंबानींना एकनाथ शिंदे यांची मध्यस्थी करण्यासाठी आवश्यक असलेला उमेदवार भाजपनेच तिकडे पाठवलेला आहे. भाजपनेच मिलिंद देवरा यांना भाजपत न येता तुम्ही एकनाथ शिंदेच्या पक्षात जा असं सांगून सगळं सेटिंग करून दिलं आणि त्यानंतर मिलिंद देवरा हे एकनाथ शिंदे यांच्या पक्षात दाखल झालेले आहेत. तुम्हाला असा एक जुना प्रसंग सांगतो मित्रांनो, 5 वर्ष जुना प्रसंग सांगतो. 2019च्या विधानसभा निवडणुका दार वाजवत होत्या आणि नित्यनेमाने भाजपमध्ये मेगा भरती चालू होते. तुम्हाला आठवत असेल तर काँग्रेस, राष्ट्रवादी या पक्षातून विद्यमान किंवा माजी आमदार मोठ्या संख्येने भाजपमध्ये प्रवेश करत होते आणि भाजपमध्ये मेगा भरती, भाजपने मेगा भरती अशा बातम्या वाहिन्यांवर झळकत होत्या. अशा वेळेला अचानक एक दिवस छत्रपती संभाजीनगर किंवा पूर्वीच्या औरंगाबाद जिल्ह्यातले मला वाटते कन्नड किंवा कुठचे तरी आमदार असलेले अब्दुल सत्तार, काँग्रेसचे आमदार, हे अचानक एक दिवस मुख्यमंत्री निवासस्थान असलेल्या वर्षा बंगल्यावर पोहोचले आणि त्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती आणि त्यामुळे बातम्या रंगल्या होत्या की अब्दुल सत्तार हे आता भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. काँग्रेसचे इतर अनेक आमदार जसे भाजपने मध्ये प्रवेश करते झाले तसे अब्दुल सत्तारसुद्धा आता भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत अशा बातम्या झळकल्या होत्या. पण अवघ्या 2 दिवसात अब्दुल सत्तार हे मातोश्रीवर जाऊन पोहोचले आणि त्यांच्या मनगटावर उद्धव ठाकरे यांनी शिवबंधन बांधलं, त्यांच्या हातात भगवा झेंडा दिला आणि एका दिवसात अब्दुल सत्तार हे त्यांच्याच मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार म्हणून निवडून आले होते. ते शिवसेनेचे आणि शिवसेना भाजप युतीचे आमदार झाले.
तुम्हाला आठवतं त्यानंतर त्या मतदारसंघात प्रचाराला गेलेले उद्धव ठाकरे काय म्हणाले होते? उद्धव ठाकरे सत्तारांचा प्रचार करायला गेले आणि प्रचार सभेत म्हणाले होते, आज सत्तार आलेत, उद्या सत्ता येणार आहे. आठवतं मित्रांनो? आणि तेच एकनाथ शिंदेच्या बरोबर गेले तेव्हा सत्तारांचं गटार झालं असंही उद्धव ठाकरे बोलले होते. शब्द आणि अक्षरांचा पोरखेळ करणं हा उद्धव ठाकरे यांचा छंद आहे. पण सांगायचा मुद्दा असा की जे अब्दुल सत्तार भाजपत येणार होते तेव्हा ती जागा युतीच्या वाटपामध्ये शिवसेनेकडे असेल तर तुम्ही शिवसेनेत जा असं आवाहन किंवा त्यांना विनंती देवेंद्र फडणवीसांनी केली आणि अब्दुल सत्तार मातोश्रीवर आले. तसेच मिलिंद देवरा हे भाजपत जाणार होते, पण त्यांना भाजपनेच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत पाठवलेलं आहे. आणि म्हणून अचानक शनिवारी मिलिंद देवरा यांनी काँग्रेस पक्षाला रामराम ठोकला, पक्षाध्यक्षांना पत्र पाठवलं आणि रविवारी सिद्धिविनायकाचं दर्शन घेऊन मिलिंद देवरा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षात सहभागी झाले. आणि अर्थातच आता एक गोष्ट स्पष्ट आहे की परत तिसऱ्यांदा दक्षिण मुंबईमध्ये त्याच दोन उमेदवारांमध्ये लढत होणार आहे. त्यातला एक उमेदवार मिलिंद देवरा असतील आणि दुसरा उमेदवार अरविंद सावंत असतील. फक्त दोघांच्या पक्षांची नावं बदललेली असतील. मागल्या दोन लोकसभा निवडणुकांमध्ये अरविंद सावंत हे एकत्रित आणि ओरिजिनल शिवसेनेचे उमेदवार होते. या वेळेला अरविंद सावंत हे महायुतीचे उमेदवार नसतील, शिवसेना ओरिजिनल याचे मेंबर नसतील, उमेदवार नसतील, ते महाविकास आघाडीचे उमेदवार असतील, महायुतीचे उमेदवार नसतील, ओरिजिनल शिवसेनेचे उमेदवार नसतील, तर उबाठा शिवसेनेचे उमेदवार आणि महाविकास आघाडीचे उमेदवार असतील. आणि त्यांनी मागल्या दोन निवडणुकांमध्ये ज्यांना काँग्रेस उमेदवार म्हणून हरवलं ते मिलिंद देवरा 4 महिन्यांनी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत ओरिजिनल शिवसेनेचे, निवडणूक आयोगाने मान्यता दिलेल्या शिवसेनेचे उमेदवार म्हणून मिलिंद देवरा ही आगामी निवडणूक लढवणार आहेत. कशी गंमत असते बघा मित्रांनो, कशी गंमत असते की दोन वेळेला महायुती आणि ओरिजिनल शिवसेना म्हणून लढलेले अरविंद सावंत यावेळेला महाविकास आघाडी आणि काँग्रेसचा पाठिंबा असलेले उमेदवार म्हणून लढणार आहेत. आणि गेल्या 2 निवडणुका काँग्रेसचे अधिक उमेदवार म्हणून लढलेले, शिवसेनेविरोधात लढलेले, भाजप विरोधात लढलेले मिलिंद देवरा यावेळेला महायुतीचे भाजप पुरस्कृत ओरिजिनल शिवसेना उमेदवार म्हणून आखाड्यात उतरणार आहेत. बघू जनता कोणाला कौल देते. पण मिलिंद देवरा हे एकटे आलेले नाहीत, त्यांनी काँग्रेसचे 10 नगरसेवकसुद्धा स्वतःबरोबर शिंदेंच्या शिवसेनेत आणलेत. हे महापालिकासुद्धा उद्धव ठाकरे यांच्या हातून निसटणार आहे, याचं अतिशय सगळ्यात मोठं लक्षण ठरणार आहे. पुढल्या कधी काळात त्याच्यावर बोलू. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.